लाईव्ह बोलणार आहे मी, बघू कोण काय म्हणतंय. बरं वाटलं असेल ना आता?
हा?
बरं वाटलं असेल.
का?
गप्प हसतीवर ना तसलं.
मी काय अडवलं होतं का? पोराने पैसे घेऊन पोरग कसं गेलं तसं तो जायचं ना.
गप तू अशीच करते. दिवस जत्रा आहे आमच्या आई काही. काल सकाळी म्हणली एवढ्या सकाळ सकाळ जाते तू येऊ ना, कारण सकाळ सकाळ थोड्या वेळ. मग म्हणली दुपारे म्हणली संध्याकाळी संध्याकाळी म्हणली उशीर झाला उद्या. आणि आज म्हणली सकाळी सकाळ सकाळ कुठं जाती? परत म्हणली असल्या उन्हाचं जाती वय. म्हणली थोड्या वेळानं जाऊन आता बसली पॅकिंगला.
आता बसली.
अख्खं गाव हिंडून आलं, ही आणि जिन्याखालीच. काय लका मला नाही पटलं बरं का मम्मी पण.
मला परपंच करायचा आहे मैत्रिणींना, काय करायचं?
हम्म, बाकीचे परपंचच नाही करत म्हणा.
मला बी वाटतं ना, मला बी वाटतं हिंडावं फिरावं जावं.
हे गपला का तू?
मला बी वाट बाकीचे बायका जाते ते मला नाही वाटत जावं फिरायला ह्याच्यात जत्रेत ह्याच्यात.
कुठं काय घेते तू जत्रेत?
माझा काय जीव नाही का?
तू काय घेते जत्रेत?
काय घेणार आहे अंगावर मैत्रिणींना जबाबदारी असल्यावर काय घेणार आहे मी सांगा तुम्ही? हा,
काहीच नाही घेत.
तुम्हाला तर दिलं का नाही सगळ्यांना पैसे?
मग काय करू त्या पैशाचं? इथं थांबवलं, जाऊ जाऊ केलं. गणेश किती वाजता गेलाय सकाळी?
हे तो बारकाच आहे.
तो सकाळी अकरा वाजता गेलाय, पावणे सात वाजल्यात.
मग आता पप्पांबरोबर का नाही गेले? पप्पांबरोबर का नाही गेले?
मला तो असल्या जाऊ वाटतं.
आता आज शनिवार आहे, काल शुक्रवार, बुधवारी बुधवारी आम्ही नाशिकला गेलो, बुधवार गुरुवार तिकडे गेला, काल सकाळी पहाटे चार वाजता आलो. आता काल आपल्या काल झालं नाही मला पाहुणं रावळं लय होतं त्या दुकानात. मग आता आज नको का माणसांचं पॅकिंग द्यायला? हा
गलत है
नाही, माणसांचं पॅकिंग नाही का द्यायचं? द्यायचं नसलं तर तसं पण काय बोलते बाई,
तो तुम बोलती ना कि तू जा. तूने उम्र को क्या बोला? सिर्फ जान नहीं जाना है. गई कि तू नहीं? अब और बोलती, अब बोलती क्या जा.
मला जायचंय देवाला निवद नारळ करायला, मला बी पोळ्या ही करायच्यात, मला नाही झालं करणं, मला बी तर कंटाळा आलता. माझं देव काय कुठं जातात का? मी निवांत जाईन देवांना, देवांना सगळं करून देईन.
कधी?
जाईन माझी बी दोन दिवसात. सगळी गेली तरी देव जाणार आहेत कुठं? देव इथंच राहणार आहे.
खतरनाक पॅटर्न हे जा नादच नाही करायचा.
माझ्या डोक्या पुढं माझं ध्येय एवढंच आहे, तुम्हाला सांगते. मला फक्त ना माझ्या मिस मशीन आणलं तर इथं माझी बिझनेस, माझा मसाला, माझ्या डोक्यात एवढंच असतं.
पण सांगायचं ना मला, मी नाही येणार म्हणून कालच.
मला ह्याच्या पुढे दुसरं काय दिसतच नाही. माणसांचं ऑर्डर आली की मला ते दिल्याशिवाय काय सुचत नाही. म्हणून तर दोन वर्षात एवढा सगळं एवढं मोठा पल्ला घातला, नाही तर सोपं नाही ग. माणसांची जिंदगी जाते दीदी, आयुष्य जातं माणसांचं आयुष्य.
जात का नाही मैत्रिणींना सांगतो. बेजबाबदारपणे जर बिझनेस केला असता तर आज व्यवस्थितपर्यंत आलीच नसती. आली असती का सांग? जबाबदारीने करते म्हणून येतंय मी आज.
त्या जबाबदारीने मम्मी तू सांगायला पाहिजे होतं मी नाही येणार म्हणून तिथी.
मला नाही उरकलं अजून. बघा किती ऑर्डर इथं अजून तुम्हाला सांगते, आठ नऊ ऑर्डर पॅक करायच्या तिथे इथं दिसतात का? आणि त्या सगळ्या मोठ्या मोठ्या सात आठ लसूण तीन किलो, दोन किलो, दोन किलो, एक किलो, तीन किलो एका ताईसाहेबांचं आहे. कुठल्या शिवकुमार आर पाटील त्या ताईसाहेब आहेत वालवा सांग.
दादासाहेब शिवकुमार म्हणले.
शिवकुमार आर पाटील दादासाहेब ना,
दादा शिवकुमार पुरीच नाव आहे का?
मग दादा असत माझा दादा.
शिवकुमार काय?
हा ही तीन दोन किलो सांडगर एक किलो मसाला हे आहेत. हे दादा आहेत अशोक नामदेव पवार. हे दादा आहेत कल्याणचे. दादासाहेब तुमची पॅकिंग करते मी. दोन किलो सांडगे, एक किलो मसाला,
हा ले जा. चल बाय बाय. उरक लवकर अगं, अंधार पडायला लागला, पावणे सात वाजले.
गावरान लसूण,
किती राहिले आणि?
आंबे हळद कशी बी करायची? ताईला फोन करावा लागेल मला.
<laughs>
डिंक लाडू ह्या ताईसाहेबांचं काय लाडू केलेलं नाही तर आज होतं तेवढ्याच दिलं आणि हे एवढंच राहिलं ते इथं. हा मसाला बारामतीच्या ताईंना द्यायचा आहे. ही तीन किलो लसूण, धना पावडर, आंबे हळद, गावरान लसूण दोन किलो, हळद, सांडगं. आता ही लसूण पॅक करावं लागेल.
बरं कर पॅक.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, बाय बाय.
ह्यात थोडी हळद कमी आहे. मैत्रिणींनो झाली माझी पार्सल पॅकिंग करून, बघू शकता. हे असेच एक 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 हे म्हणताना काय आहे तर हे मोठाले पार्सल असले ना मग मला काय होतं, हे असेच देते मी. हे बघू शकता, हे असे मोठाले पार्सल असले ना असं द्यावं लागतात, कारण का हे असे हे असेच असतात सगळे, बघू शकता. एवढे पार्सल पॅकिंग केले, राहिलेले ताईसाहेबांचे उद्या, कारण का काय झालंय धना पावडर वगैरे संपली आता. हळद अर्धाच किलो राहिली आहे, अर्धा किलोनी ही पावशेरला थोडं कमी आहे. तर उज्ज्वला ताईसाहेब तुमची काय काय ताईसाहेबांची राहिली आहे आता ते उ सोमवारी ते काय तिथं राहिलं तिथं पत्तं लिहून ठेवलेलं. आणि वाजलेत किती ते दाखवते तुम्हाला. मला जायचं आहे कुरिअरला, साडेसात वाजले ते अजून कुरिअरवाले मॅडमला फोन करायचा आहे. दाजी मला म्हणलं होतं इथून आलोच नाहीत, कुस्त्याला गेलेत ती. कुस्त्या बघा आज आमच्या गावची यात्रा आहे ना, काल होती, आज कुस्त्या वगैरे असते त्या. म्हणजे झाली यात्रा.
सगळी गेली पोरं आहे तर गोटम होता, दुपारी गेला गोटम दादा. मग ते गेल्याच्या नंतर ना थोडासा मी नाशिकवरून आल्यावरती लय कटाळा आला होता ना, थोडा आराम केला, मग पत्ते लिहित बसली. आता काय वीस पंचवीस हा हां फालुदा आणते का विचारते. नाही ग, आज मी लय मैत्रिणींना आता मला या एवढ्या दोन चार दिवसात लय खर्च झाला या लय, म्हणजे काय सांगू तुम्हाला. मी जत्रेला पण नाही गेली, पोरांना पैसे दिले खर्चाय, तुम्हाला हे करू नको, खर्चायला पैसे दिलं, सगळ्यांना दिलं शंभर शंभर रुपये, शंभर रोज भागवलं. चला अजून स्वयंपाक माझ्याकडेच आहे आज, लय कार आहे कामाचा. आता येत चपात्या आहे त्या सात आठ नऊ, सकाळी पोरं खाते म्हणून लय केल्या होत्या. आल्या भाजी करायची काहीतरी वांगे बिंग्याची खा म्हणायचं. आता ह्यांची वाट बघते नाही आल्या तर आहे अशी निघणार आहे मी, डोकं बिकं विसरून हात हो का उष्णतेने हाताला कसं झालंय बघा.
अगं आज गावात पण आहे आंबेडकर जयंती, ती डीजे
डी जे आज आमच्या गावामध्ये आंबेडकर जयंती झाली का नाही, नंतर ना मग असं प्रत्येक गावात घेतात का नाही असं, तर हां तर मी पण जाते मैत्रिणींना प्रत्येक कार्यक्रमाला जाते.
वाटून दिलेलं असतं जाऊन.
आंबेडकर जयंती, शिवाजी महाराजांची जयंती, फुले महात्मा फुलेंची, अहिल्यादेवी होळकरांची, तुम्हाला सांगते अण्णाभाऊ साठेंची, महात्मा आपल्या सावित्रीबाई फुलेंची, सगळ्या जयंती आम्ही साजऱ्या करतो, सगळीकडे जातो. पण मी व्हिडिओमध्ये कधी काय बोलत नाही, का माहिती आहे का, कसं राहतं आपण रोज कामात असतो ना, आपण सगळ्या जयंत्या सा च्या शुभेच्छा दिल्या आणि एखाद्या जयंतीच्या जर शुभेच्छा द्यायच्या राहिल्या तर त्या माणसं मग नाराज होते ते आपल्यावरती. मग केलं तर ते प्रॉपरली करायचं, नाही तर मग आपलं गप बसायचं. आपल्याला माहिती आहे ना आपल्या हृदयात आहेत सगळीजण, मग असं काय सांगावं म्हणूनच नाही माहिती का, सांगा तुम्ही एखादी गोष्ट बोलताना चुकलं, एखादा शब्द आपल्याकडून आपल्याला एवढं त्यातलं कळत नाही तर आपलं गप बसायचं, असं माझं गणित असतं. अकरा एप्रिल अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती झाली, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची झाली. माझ्या मनात माझ्या हृदयात आहेत व सगळीजण. करतो की आम्ही सगळी जयंती वगैरे, म्हणजे फोटोंना हार वगैरे घालणं, त्यावेळेस त्यांना त्यांना ओवाळणं हे करणं सगळं करतो, पण आपलं मर्यादित, कारण का सोशल मीडियावरती कसं राहतं, तचा ता व्हायला वेळ लागत नाही ना. आपल्याकडून चुकलं काय तर काय करायचं, म्हणून मी आपलं गप बसते. असू दे, ह्या गोष्टीवरती आता निघाली मी. तर बाय सगळ्यांना.
काय गं?
फॅन न्यायचा आहे मला, फॅन पाहिजेत. कशाला लागतं तर हिथं एक वर फॅन, हिथं एक फॅन, आणि मला घरी फॅन नाही.
कोण म्हणलं नाही? आहे ना घरी एक काम.
कोण म्हणलं नाही म्हणजे? नाही फॅन मला न्यायचा आहे. लय जाजे चॅप्टर आहे तुमचं दिसत्यात पण. आणि हो का दुकानाला तर सारखं कुलूपच लावलेलं असतं. घे नाही, इथं नवा नाही दिसला पाहिजे परत दुसरा.
उलटा टांगू ना डायरेक्ट.
एकदा तर पप्पाने आणलेलं टाकायचं
ते गोलूदाजीला सांग जरा, गोलूदाजीला सांग जरा. त्याला वाटते मामा काय काय करत.
सगळी फॅनच्या शेजारी बसले तर लाईटच गेली. हो का, इथं एक फॅन आहे, त्या का तिथं एक फॅन आहे. आणि अं, बसली होती फॅनच्या शेजारी, लाईटच गेली.
रेशमाबाई दोन्ही फॅनच्या मध्ये बसली.
लत मा काय म्हणतोय तो?
रेशमाबाई.
त्यांना करमतच नाही ती ही केल्याशिवाय.
आणि दोन्ही बोबडीत बरं का, थोडी थोडी दोघं बोबडी बोलते ती.
आणि मावशी फक्त दोन फॅनच्या मध्ये बसली हवा येस मावणी.
हवा लागाय ना. बाहेर कोण काय करतंय?
येस मावणी.
फक्त बाई आमची न्यानी कामाची, बाकीची कुणी नाही कामाचं.
नाही तरी कशाला केला असतं, पण बोरिंग होते मग.
बघाय आणू का मग काहीतरी अजून?
बोरिंग होते का?
बोर होतंय म्हणलं.
मी आलते तुझ्याकडे डाळ दळ म्हणून सांगा तोवर हिनं बसली.
आणि ही सगळं आज गोंधळ चाललाय, त्याच्यामुळं आम्ही काय केलंय बघा, माशाही येतात म्हणून सांडगं झाकून वाळवतोया.
मम्मी मम्मी पिझ्झा आणि पिझ्झा.
उघडं नाही ठेवलं, नको बाया लय ऊन हा. कुठं जायची मी?
हो हो पिझ्झा पप्पा, पिझ्झा आणा.
ओ ऐका,
किती आणू?
त्याला पिझ्झा घेऊन कोणाला कोणाला खायचा इचरा की आधी घरात.
हे पिझ्झा कोणा कोणाला खायचा आहे अजून?
मला मला
आता सांगा परत अं, मी ऑर्डर घेतली जाणार नाही.
मला
मला हेवी लोडेड
काय असेल ते.
मामा
व्हेज पिझ्झा.
हा, तुझं काय?
तिकडं बी सर बसलेत बघा, वैभव सर आपापल्या आपापल्या गडी.
हा हा. आता एकाची ऑर्डर द्यायची, तीन तीन तोच ऑर्डर दिल्या, बाकीच्यांना काय द्यायच्या?
मोमोज आणा, मोमोज.
एक साधा पिझ्झा आणि एक चिकन.
बरं, ओके, साधा पिझ्झा.
मला पिझ्झा.
पिझ्झा कसला पाहिजे तुला?
चायनीज.
चायनीज पिझ्झा.
तुम्हाला देता.
तुला चीज पिझ्झा.
मला चीज पिझ्झा.
काय ना तुझं काय?
घरात घरात चला की, घरातले राहिलेत.
मला पण पिझ्झा.
कोण पिझ्झा आहे?
हा ए दाजी पिझ्झा आणाय चालल्यात इथं.
अरे नका ऑर्डर देऊ नका.
हा हा
काय नाही आणत पप्पा. मामा, एक पिझ्झा आणि मँगो ज्यूस.
एक एक.
पप्पा पप्पा मला pizza, French fry, donut, burger आणि पेप्सी.
एकच ऑर्डर सांगायची तुम्हाला, असे डबल डबल नाही घेतले जाणार. हा,
पाहुणं
पेप्सी
रेकॉर्ड करून ठेवतोय मी. हा, सांगा सगळं ऑर्डर.
पण तुम्ही फक्त माघारी या.
तुम्हाला अनुभव आहे वाटत.
तुम्ही गेल्या वेळेस आईस्क्रीम आणली आणि तोंडाची चव नाही गेली.
लोक लोक सांगा, रेकॉर्ड व्हॉइस रेकॉर्डिंग चालू केली, त्यामुळे काय अडचण नाही. हा, पेप्सी आहे, व्हेज पेप्सी. तुझं काय?
मँगो ज्यूस आणि पिझ्झा पिझ्झा आणि पेप्सी.
आणि एकच ऑर्डर असती.
पप्पा, पिझ्झा
पिझ्झा.
एक फॅमिली पॅक आणा.
पिझ्झा आणि पेप्सी.
तुझं काय?
आईस्क्रीमचा फॅमिली पॅक आणाय.
फॅमिली पॅक.
कोणा कोणाला वाटतंय उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्यात मग मला.
पप्पा, तुम्हाला काय माहिती? अहो मला तुमच्या बाकड्यात माझा आधार कार्ड आहे, थांबा. अहो थांबा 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 दोन.
आधार कार्ड पैशाचा काय संबंध नाही.
अहो, आधार कार्ड पैसे नाही दे- पैसे नाही घेत तुम्ही, तुमचं पैसे येत.
पैसे हात लावून.
मित्रांनो, माझ्या आधार कार्डाचा नंबर
हं, चालेल. <laughs> आणि पैसे काढून घ्या.
माझा ऍडव्हान्स, माझा ऍडव्हान्स,
पाचशे पाचशे गोळा करून द्या सगळेजण मिळून पाचशे.
कुणाच्या कुणाच्या खिशात तरी द्या.
माझा ऍडव्हान्स दिला बरं का मी. माझा ऍडव्हान्स
झालं. ऐका, ताक कितीला असतं?
हा, टाकू
पप्पा
ती पोरगी पैशाला गेली बरं का तिकडे.
पाचशे बारा. चला द्या लवकर.
ताक ताक कितीला असतं?
गण्याने मी ऍडव्हान्स दिला.
दोघांचा ऍडव्हान्स आलाय.
आपल्या दोघाला एक लिटर ताक आणा येताना.
हा, ऍडव्हान्स दे.
काय कुणाचं काय नाही कारण फक्त फॅमिली पॅक आणा, सगळी खाते ना उन्हाचं.
आणि मला ना
खात्यात भांडणं करते.
दोन आणा नाही.
ती वानर कशी करते?
हो.
अरे वा, काय शंभर का
ओ. बस कुठे आहे माझी? अयो.
अगं ती माझ्या पर्स मध्ये तेवढीच फाट फाटकी नोट राहिली होती.
असं कर, काय होतंय? ए बाय, लय होतंय. काय कर, ही पन्नास ठेव मला आणि पन्नास तुला.
ऐका, ती चिटकावल्या चालती की आवं.
अरे नाही, पन्नास तीस दिलं मागे नको लगेच. ती शंभर लय व्हायचं तर पन्नास मागे.
थांबा थांबा, बँकेत गेला रिटर्न करून देते ती शंभर रुपये.
बँकेत कशाला पन्नास हजार आणतो ना.
बापू कुठे गेलती? बापू तू कुठे गेलती पैसा आणाय? कुठं आणलं?
गलेत,
पप्पा तुझ्या तुझ्या
आपल्या गल्यात
दहा रुपये.
पुरीला काय माहिती माझ्या पर्समध्ये पैसे असतात.
तिचं घर आहे, तिला सगळं माहिती.
आहे का? तिची गॅस ऑर्डर झाली, मग तिला पन्नास माघारी दिलं.
माझ्या बी पर्समध्ये पैसे नाही, तर एकच नोट राहिली होती एवढी फाटकी.
हम्म चला बघा.
शिवाय तेवढीच आणली. थांबते बापू, चिटकू आपण चालन.
नाही, पन्नास दिले तिने, पन्नास तिथं माघारी.
नाही नाही, हे बँकेत चालते तर फाटलं.
नाही ना, ती ती म्हणे पन्नास आणा.
ओय मामा, खरंच बँकेत तुला माघार देतात शंभर रुपये बँकेत न्या.
हे
द्या देतात.
हा देतात की.
कसं काय
फॉर्म भरून दिला की
माझा मुद्दाम फाडली.
लय दाजी हुशार आहेत.
द्या तरी पण.
हा तरी होते.
हा काय नाही, किचन राहिले झाडायचं आता माझं. हो का, बघू शकता राडा. बाय बाय सगळ्यांना.
एखादं
अरे चिऊ वाट करते, चल
बस की मी अरे कुत्रे माझं खूप तोडलं का आता तुला दाखवत
चल इथनं.
हो आता बाहेर.
तुझी वैभव.
तो बिचारा काय असतं का नाही बघ. लय हाणे बरं का चिवून तुला जायची.
हा, ए, कुठं
मी तुमच्यासारखं नाही रडायला. निघला का इथून? ओय, किती मोठा आहे! त्या अंगात तुटलेलं. अगं की
अगं असंच असतं. ती आली त्या दिवशी साडेनऊ वाजेपर्यंत रडावली तिला तिने.
ए, लागला असतं ना बाई.
तोडलं.
अगं दोघं एका संग इतकी भांडतात ना, बंदच करीत नाही ते.
तू तोडलं कधी?
तुम्हाला कळलं का पुरी तिकडं कमन असते त्या तिथं का नसते त्या?
तोडलं.
ही ना इतकी भांडतात ना, वापस नाही यार. माणसाला वाटत वाटत असून की अं, पुरी मामाच्याच घरी असतात आणि आकाच्या घरी नसते त्या, पण ना लय रट खाते ते.
ए चिऊ घरी जायचं आपल्याला, चला.
सगळी एका जागेवर असल्या सुचतच नाही.
पंचावन्न पंचावन्न तिकडे जा.
बघ ते रडायला
जा की बाबा.
ते रडायला लागलं.
बाय बाय, भेटू आपण मग सतरा तारखेला.
चला.
नाही मला.
चिवा आणू बाय बाय, चिवा बाय बाय.
तोंडाला बांध उरती ती.
इथं चालली आहे.
आईच्या तिथं गबाळ नाही बाई.
आईच्या आज हाय वय अजो ते म्हणलं निघालाच घरी.
मुक्काम आहे आमचा.
कुठलं ताव जायचे
चाललं खरंच.
मोठे मोठे टाक, मोठे.
हम्म, काय हा
टाक. टोपी दोन टाक मोठे.
बघा.
गोळी एवढे.
बर बर.
काय बघायचंय कोणाला?
नवरी
दोनदा झाला साखरपुडा.
गणेश.
बाया
घरी
काही महिना दिसते करू होईल करोना जाशील मरून तुला
घे ग घे
प्रेम करून काही महिना दिसते करून. ए,
पैसे
टमक टमक टमक
पाणी वाली टोपा होय.
जिदवणी
व्हिडिओ काढा की.
हाय हाय चुनरी तेरी, हाय हाय चुनरी तेरी, चमकली गुलाबी शरारा. पोरगे नाही म्हणून कसतेच नसते.
पोरगी नाही मग कसं नाच केला.
कस काय अगं माझ्या पोराला काय काय करायला असन माझ्याच घरी येऊन? हा तुम्ही नाचायला लावला अहो नानी ह्यांनी माझ्या लेकराला सोन्यासारख्या. हा काय काय करायला लावतान ग? शुभरात्री सगळ्यांना. आमची रेशमा लायली आज पहिल्याच मा दादा यायचं होतं न्यायला.
आज आहे इथं. आज इथं राहायचं, मग सकाळ जायचंय. त्यांचा फोन आलता आता.
ते मुक्काम ठरलेलं असतं तर आपण आले आले आधी पहिलं आईच्या घरी जावं लागतं, मग मग काकीच्या घरी यावं.
रेस
आले आले माझ्या घरी येते ती, पण मुक्कामाला आईच्या घरी जावं लागतं.
नाही, दोन दिवसात आईच्या इथं होती माणसं, मामा होता, मामी ह्या होत्या, परत वहिनींचे वडील हे आलं होतं.
हा जावं लागतं.
मग आता ते आलेत म्हणले आपल्याला तिथनं येते काय करायला.
नाही
मग आता ते गेले, मामी ते गेले सकाळी, मामा मामी प्रसाद आहे इथं. तर म्हणलं आज आता अश्विनी गेली, भाऊजी गेली, सगळी गेली, मीच राहिली फक्त. मग म्हणलं आज इथं राहायचं आणि सकाळी जायचं आपल्या घरी. परत आता गावा इथून गावा नाही माहित नाही.
येताना येताना लवकर येताना. आता आम्ही जाणार सतरा तारखेला आम्ही.
त्याला आमच्या
आता तुम्ही म्हणता, काय चाललंय तुझं आकाश खाली काय? चला जाऊ.
जेवा जेवा.
तर माझं चाललंय बघू शकता इथं ना भाजी करायची, अं, मटकीची भाजी करते मी रेशमाला आणि त्यांना, अण्णाला ह्यांना. ह्यातमध्ये ना मी अं, मसाला पण टाकला, मिरची पावडर टाकली का नाही मैत्रिणींना काय माहिती, थोडीशी टाकते हं, एवढीच, मला माहीत नाही टाकली का नाही ती. हे मीठ टाकते.
आणि हळद नाही टाकणार मी, का माहिती आहे का, तर मी ऑलरेडी मटकीत आहे ना, ह्या दिवसात मटकीचं ना वास येतो लय, म्हणून मी मटकीला ह्यातमध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून आहे ना थोडीशी पाण्यात ही करून घेतली होती, गरम पाण्यात उकळून घेतली होती थोडीशी. इथं कोथिंबीर धुवून घेतलेली. आणि इथं ना अजून काय काय केलंय दाखवते मी. आधी हे ना मला ह्यातमध्ये ना मटकी टाकून द्या. तर ही अशी मटकी केली आहे. ही पाणी ना थोडंसं घेऊ का ओतून? ओके. कॅमेरामॅन मलाच व्हावं लागतंय, कारण का कॅमेरा पोरं खात्याने सुरू, म्हणून इकडं मी राई भात पण केलाय, बघू शकता. भात केला, जिरा राईस केलाय, जिरा भात. इकडं वरण केलंय मस्तपैकी असं. मला आधी हे पळी आपली कुठे गेली? तर हे मुगाच्या डाळीचं वरण केलंय, तुरीच्या डाळीचं वरण वाताळू असतं त्याच्यामुळं. आणि इकडे केले ज्वारीच्या भाकरी, रेश्मा म्हणली काकी भाकरी करा.
नाही, आता ज्वारीच्या भाकरी सवय लागली, आम्ही आता घरी पण रोज ज्वारीची भाकरी खातो.
आणि इथं थोडीशी मटकी नॉर्मल करते पोरांना खायला. तर तुम्हाला मी ना आता ह्यातमध्ये थोडं पाणी वतते आणि शेंगदाण्याचा हा कूट टाकते, तुम्हाला झाल्यावर दाखवते. हे घेऊन चल. ह्यातमध्ये घेतलंय तूप, पापड, साखर मस्तपैकी. आणि चला इधर मी घेते वरणाचं. तोपर्यंत ही कढईमधली भाजी ना थंड होतीये आणि कमी तिखटाची केली, उष्णता जास्त असल्यामुळे पोरांना. आता इथं वरण घेते आधी कर.
कवा यायचंय घरी?
मला पहिलं गार पाणी दि ग प्यायला,
महाग जार आहे तुमच्या.
लय ग उकाडलं.
किती ग्लास आणला तिथं?
ए ए कपडे धुवायला लावली का सांग आधी.
मला का आ, लावलेला का इथं मला?
निरमा टाकला का त्याच्यात?
थांबा, एक दोन
खरं सांग.
आमच्या कामाचा रोजचा बांधील गडी देऊ.
चार पाच.
धुणं धुवायचा ना.
हा.
किती ग्लास आणला तू?
हा दे.
मग मी मला तांब्या आणला, बसा बोंबलत.
कुणी?
आमचा धोबी घाट आहे हो.
मी तांब्या आणला मला.
होय मम्मी, आपला धोबी घाट आहे का नाही तो?
हा हा
रूप बघती चेहऱ्यावर.
उडी बाबा क्या है?
पापड आणि ते. अरे मला पाणी दे पहिले प्यायला.
तू
मला असं वाटतंय मला तांब्या भरूनच दिगच. ते लईच गरम झालंय.
वही रुको बाबा, तुमने कौन सा राइस किया है मेरे को देखने दो.
माझा तांब्या.
हाँ ठीक है.
जिरा
वाव, जिरा राईस अँड वरण.
जिरा राईस आहे ती, जिरा राईस आहे.
अरे बाबा, ठेवून आलो मी. मला तांब्याला.
नाही, जिरा भात आहे ते.
रेशमाला आधी
ती त्याच्या आत्यावर गेली, त्यामुळे ती राईस म्हणती.
कोण?
तू.
आता ती सवयच लागली त्याला, काय करायचं?
कसल्या कुठे कुठल्या आत्यावर गेली रे?
म्हणून आत्यावर गेली ती.
मी अगं राईसच म्हणते, मला सवय आहे ना. धर, रेशमा तुला धर.
म्हणून आत्या कोणती व?
हो गाऊनवाली.
मी कधी म्हणले राईस?
बन ऐक की, हंगरी.
ए ए, मापात
जिरा राईस.
या जेवण कराय सगळेजण मस्त मस्त पैकी.
राहणार मापात.
अरे बाबा,
व्हिडिओ कधी टाकणार आहे तू?
आता काय माहिती कधी, मला नाही माहिती कधी.
अर्ध तांबे.
आणि समजा पडला दीड वाजता व्हिडिओ रातच्या.
आताच नाही, आताच आत्ताच टाकायचंय.
नाही नाही, रातच्या दीडला नाही राहायचं.
नाही, आत्ताच टाकायचंय.
आता खावा टाक.
नाही, लगेच टाकायचं, अजून नाही टायमिंग झाला.
आता अगं बाई
दोन मिनिटात जातो व्हिडिओ, दिले लगेच अपलोड कर, चल.
अरे मम्मी, माझं ताट कुठे आहे?
धर अण्णा.
माझं ताटच नाही होय.
नाही तुला टाक, ये माझ्या जेव, चल.
लगा तुम्ही माझ्या वाटण्याचं काहीच नाही.
बाळा, ह्या काय पंतरवाळ्या आहेत का मग? ए बाळा, पंतरवाळ्या आहेत का या?
दे इकडे ती ताट दे.
मम्मी ती चिडलं.
ती तसं फुगीरपणा करता, अर्धी फुगिरी म्हणायचं ह्याला,
त्या फुगडीला कोण आमच्या का घरातला काळा बी विचारत नाही.
अर्धी फुगिरी म्हणायचं त्याला.
आपने टमकीची भाजी की.
मी रेशमासाठी कमी तिखटाची केली का लय तिखट लागते काय नाही त्याला.
हो, मसाला कमी टाकले नाही.
नाही, मला ना तिखट खायला नाही आवडत, कोणी काय का म्हणा.
आता मी बी परत तसंच करणार. ताट बीट आणायचं असलं ना आणि असले ना, मी फक्त पाच सहा जण असले, मी फक्त पाच ताट आणणार.
ये बाबू, ये बाबू, एवढं नको लोड घेऊ छोट्याशा जीवाला.
रेशमा धर.
ये बाबू.
अरे बाळा,
अण्णा धर पापड. ज्ञान धर.
अरे गप्पी.
आ, आले आले. माझा चाललाय बटाटा करायचा. मामा आले तिकडे, पाणी सुटले. इकडे केल्यात बघू शकता चपात्या आणि थोडासा राईस लावलाय पोरांना. आले आले मामा. झाली आपली बटाट्याची भाजी. लय गडबडीत केली मैत्रिणीने, पाणी सुटलं होतं, पाणी झालं बंद तोपर्यंत इकडं भाजी शिजून बसली. आणि किचन वाट्यावरला राडा बघायचा आहे का? आज एवढा राडा झालाय असा दिसतोय का? ते मामांना बाई जेवायला दिलं पण. वरण भात, बटाट्याची भाजी आणि चपाती. धरा जेवा. इकडं नाणींनी तोपर्यंत लसूण सोलून ठेवला या गावरान लसूण तुम्हाला बघायचं का? हो का, बघू शकता. लसणा चटणी करायची, त्याच्यामुळे आता ह्याला तेल लावायचं आणि हा उन्हाला ठेवायचा. तोपर्यंत मी डाळ दळू का नानू? आमचं ना आता ही आता असाच राडा राहून त्या घडीभर. अकरा वाजत आल्या ते त्या पोरांचं चाललंय तिकडं. तुम्ही जेवा की रेश्मा, मी डाळ दळती. आणि अहो ही दार लावून घ्यावा लागतंय, नाही तर माशा आहेत ना पळतच येतात त्या. तारक मेहता का उलटा चष्मा लावलाय पोरांनी. आमच्या ताईचं चाललंय, मी दोन दिवसाचा राडा केलेला आवरायचा. भरपूर राडा करून ठेवलाय मी, काय वादच नाही त्यातमध्ये. शाळेत सुद्धा अभ्यासाला एवढ्या वह्या हिसकटत नाही तेवढं हिसकटलेलं असतं. काय म्हणत असते, काय करत असते ही रास्तार.
तेवढं लिखाण काम केलं तरी
आल्यावरती अहो आलेल्या सगळ्या ऑर्डरी टाकल्या माहितीये का. तिथं मसाला किती होता आणि आल्यापासून कामच बंद नाही.
तर दोन तीन दिवस तुम्ही तिकडे गेल्यामुळे ते काय झालं सगळे त्याच्यामुळे
दोन तीन दिवस तिकडे गेले आणि हे सगळं सुट्टीवर होती. ताई बी सुट्टीवर, नानी बी सुट्टीवर, दीदी बी सुट्टीवर,
काय सगळं कामच राहिलं.
कामच काम. आता मी डाळ दळती लगेचच फास्ट. असू दे ह्या गोष्टीवर तुम्हाला मी धन दाखवते, दाखवलं नसलं तर हा का धन इथं बघू शकता. धना पावडरचं, ह्याची धना पावडर बनवायची, मसाल्याला पण हेच असतं. तर माझा नंबर घ्या, माझा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. मला ना दोन तीन दिवस झालं खरं सांगते, मला काय चाललंय माझे मला कळत नाही, माझे मला काय कळत नाही. मी त्यामुळे व्हिडिओ बी टाकला नाही, काय नाही. आणि तुम्ही मला सांगा, ह्या हाताचं काय झालं, ह्या हाताला असाच रोग उठतो तुम्हाला सांगते, चार महिने आहे ना उन्हाळ्यामध्ये ह्याला असाच रोग उठतो. ह्या मा बॉडी तर निवळ बावळाट आहे माझं शरीर, त्याला थंडी सोसत नाही, त्याला उन्हाळा सोसत नाही, त्याला पावसाळा सोसत नाही, त्याला काय सोसत नाही. ऊन पावसाळ्यामध्ये चिखल्या पडतात पायाला, उन्हाळ्यामध्ये उष्णता भडकती आणि थंडीमध्ये पायाला वद वाती तू बायला डेंजर आहे, असं जाऊ द्या. आणि तब्येत तर अजिबात कमी व्हाय नाही, काय करावं डोकं चाललं नाही. कमी खावावं तर किती कमी खावावं, दोन चपात्या तर पाहिजेत. सकाळचं उठून व्यायाम करती, एका दिवसात तर कमी होणार नाही, पंधरा दिवस झालं करते व्यायाम, त्याला चांगलं पाच सहा महिने तरी लागते ना वाळायला. असं झालंय गणित, घ्या समजून तुम्ही. आणि हे सगळं टेन्शन बी आहे. आता मशनी आल्या तर त्या, तर आता एक दरवाजा बसवायचा आहे, दरवाजाला लागतात बारा हजार रुपये. मला म्हणलं होतं ही देते ना बसून, तर ही काय द्यायना तर बसून, ही म्हणलं तुझं तू मटेरियल आणून दे. मग आता ते मटेरियल आणावं लागेल, त्याला सात आठ नऊ हजार मटेरियलला जाते ना. वायर म्हणलं बोलवावं लागेल, कनेक्शन वाढावं लागेल, लाईट फिटिंग करून घ्यावं लागेल, उद्घाटन करावं लागेल. आणि पाच सहा दिवस झालं इकडं नाशिकला जा, इकडं जा, तिकडं जा, सगळं मोकळं होऊन बसले, पोत्यावाल्यावानी झालंय सगळं. लाया ते भाडं बिडं सगळं दिलंय ना सगळं, सगळ्यांचं पगार बिगार. आता फक्त राहिल्यात लसणावाल्याचं चार हजार, कांडपवाल्याचं चार हजार, मिरच्यावाल्याचं पंचवीस एक हजार राहिलं असते ना. आणि कोणाचं राहिलं, फरशीवाल्याचं राहिलं ते दहा हजार, फरशी बसवलेल्यातलं तीस हजार घेतलं तेवढ्या फरशीला, वीस हजार दिले ती दहा हजार. जाऊ दे मरू दे, तुम्ही म्हणता ना आम्हाला कशाला सांगते, तुझं तू बघ ना, तुम्हाला बी सांगितलं पाहिजेत ना डोक्याला किती ताण आहे. उरूस झाला, उरसाला तर गेलीच नाही जत्रेला, सगळ्या पोरांना हजार एक रुपये दिलं, म्हणलं तुमचं तुम्ही बघा. चला आता डाळ दळती लगेच पटकन.
तेवढी लागते.
सांडग्याचं पीठ मळलंय इथं, कसं दिसतंय बघा.
छान दिसते.
म्हणजे पीठ तुम्ही जे सांडगं खाता ना, आणि सांडगं किती शिल्लक राहिलं माहितीये का तुम्हाला नानू?
थोडेच राहिले.
पाच किलो जर एखाद्याने मागितलं तरी भरणार नाही तर.
आता हे आम्हाला म्हणून सांगायचं.
आता दोन दिवस नुसतं सांडगेच करायचे ते इथं. हे जेवायला आता लांब सांडगं करायचं चाललेत आज गारव्याला.
तयार आहे म्हणलं इकडे ओढून घेऊ मग पटांगणाला.
हा ही लाईट नाही असते त्याच्यामुळं ती फरशा स्वच्छ करायला चालल्यात ना घरातल्या. नानीला म्हणलं तुम्ही मसाल्याच्या ह्याच्यात जावा, तात्या झोपल्यात आहेत तिकडं.
इकडे आपलं उतारा चढवला.
पाय पडतात बापुड्या, आतमध्ये ये, आत ये.
ये गे झोप झोप तात्या तिथं तात्यापाशी झोप.
लाईट गेली या. हे सगळं सामान असं मांडलंय अजून. आता ह्याला अजून लाईट फिटिंग आणि हे लय राहिलंय.
झोप इथं खाली झोप, तात्या झोपले तिथं झोप.
ही तर गार लागतंय मैत्रिणींना अगं.
झोपायला.
ये चल.